नमस्कार माझ्या महाराष्ट्रवासियांनो, माझ्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्यांनो, मी अजित दादा पवार बोलतोय. आज मी तुमच्यासमोर कोणताही राजकीय प्रचार करण्यासाठी किंवा भाषण देण्यासाठी उभा नाही, तर आज मी उभा आहे माझ्या आयुष्याचा एक प्रवास सांगायला, जो कदाचित याआधी कधीच कुणाला माहीत नव्हता. 28 जानेवारी 2026ची ती सकाळ आणि बारामतीच्या आकाशात घोंघवणारं ते विमान. नियतीने असा काही क्रूर डाव मांडला की एका क्षणात सगळं काही संपणारं असं वाटू लागलं. विमानाच्या त्या कॉकपिटमध्ये शेवटच्या 10 सेकंदात नक्की काय संवाद झालाय, मृत्यू समोर असताना माझ्या डोळ्यासमोर नक्की काय आलं, हे सगळं सत्य आज मी पहिल्यांदा तुमच्यासमोर मांडणार आहे. तत्पूर्वी लोक म्हणतात की अजितदादा कडक आहेत, पण त्या कडक शब्दाच्या मागे माझ्या महाराष्ट्रासाठी आणि माझ्या लाडक्या बहिणीसाठी धडधडणारं हे हळवं हृदयसुद्धा होतं. आज जेव्हा मी या जगाचा निरोप घेण्याच्या वळणावर उभा आहे, तेव्हा मला माझं बालपण, माझा संघर्ष आणि मी घेतलेलं ते वादळी निर्णय पुन्हा एकदा आठवत आहे. हा व्हिडिओ केवळ एका नेत्याचा निरोप नाही मित्रांनो, तर एका काळजाचा तुकडा असलेल्या बारामतीकरांशी व तमाम महाराष्ट्राशी असलेला माझा शेवटचा संवाद आहे. हा प्रवास शेवटपर्यंत नक्की बघा, कारण कदाचित यानंतर तुम्हाला माझा हा आवाज पुन्हा कधीच ऐकायला मिळणार नाही. 28 जानेवारी 2026 ती सकाळ इतर दिवसासारखी सामान्य होती. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या दिवसाची सुरुवात नेहमीप्रमाणे पहाटे लवकर झाली होती. मुंबईहून मी चार्टर्ड विमानाने बारामतीच्या दिशेने झेप घेतली. मनात फक्त एकच ध्यास होता, तो म्हणजे बारामतीत येणाऱ्या प्रचार सभांचा आणि माझ्या जनतेला भेटण्याचा. पण आकाशात झेपावलेल्या त्या विमानाला काय माहीत होतं की हा माझा बारामतीकडे जाणारा शेवटचा प्रवास ठरणार आहे. सकाळी 8 वाजून 45 मिनिटाच्या सुमारास जेव्हा विमान बारामती विमानतळाच्या अगदी जवळ पोहोचलं, तेव्हा अचानक सगळं चित्र पालटलं. लँडिंगसाठी विमान खाली येत होतं आणि विमानाचा जमिनीशी असलेला संपर्क अवघ्या काही फुटावर होता. पण या क्षणी तांत्रिक बिघाड झाला की नियतीचा कोणताही क्रूर खेळ, विमानाचा ताबा सुटला. धावपट्टीच्या अगदी जवळ असतानाच विमानाचं नियंत्रण गेलं आणि एका भीषण आवाजासह ते जमिनीवर आदळलं. पुढच्या क्षणी सेकंदात काही सगळीकडे आगीचे लोट आणि धुराचे लोट पसरले होते. घटनेची भीषणता इतकी मोठी होती की स्थानिक लोकांनी व अग्निशामक दलांनी धाव घेईपर्यंत परिस्थिती हाताबाहेर गेलेली होती. ज्या बारामतीच्या मातीने मला घडवलं, त्या मातीसाठी मी आयुष्यभर झटलो, त्याच मातीच्या उंबरठ्यावर माझं विमान रक्ताने माखलं होतं. स्थानिक यंत्रणा, अनुभवी वैज्ञानिक आणि कडेकोट सुरक्षा असताना सुद्धा त्या एका क्षणाने महाराष्ट्राच्या राजकारणात आणि माझ्या आयुष्यात कधीही न भरून येणारी पोकळी निर्माण केली. तो अपघात नव्हता, तर जणू काळाने साधलेला एक डाव होता.
मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर भाषण करायला किंवा मत मागायला आलो नाही, कारण आता माझ्याकडे वेळ उरलेला नाही. नियतीने माझ्या आयुष्याचा दोर अशा ठिकाणी कापला आहे की यापुढे मी तुमच्याशी कधीच बोलू शकणार नाही. माझा जन्म 22 जुलै 1959 रोजी झाला. अहमदनगरच्या त्या ग्रामीण मातीत माझं बालपण गेलंय. येथूनच मी कष्टाची किंमत शिकलो. माझे वडील अनंतराव पवार जास्त बोलत नसत, पण त्यांच्या शिस्तीने मला शिकवलं की माणसाचं मोल त्यांच्या शब्दावर नाही तर त्याने केलेल्या कामावर ठरतं. आज जेव्हा मी परतीच्या प्रवासाला निघालो तेव्हा ते शब्द माझ्या कानात गुंजत आहेत. लोक म्हणतात, दादाचा स्वभाव खूप कठोर आहे, त्यांचे शब्द टोचणारे असतात. हो, मी थेटच बोलतो, कधी कधी कडकही वागतो, पण मी कधीही माझ्या जनतेला फसवून गोड बोललेलो नाही. कारण मला माहीत होतं की राज्याचा कारभार चालवताना गोड बोलून प्रश्न सुटत नसतात, तर ते सोडवण्यासाठी धाडसी निर्णयाची जोडही लागते. सिंचनाचे प्रश्न असोत किंवा शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरील कर्जाचा ओढा, मी नेहमी स्वतःला त्या प्रश्नामध्ये झोकून दिलंय. कारण माझ्यासाठी राजकारण हे कधी सत्तेचं साधन नव्हतं, तर ती एक मोठी जबाबदारी होती, जी मी शेवटच्या श्वासापर्यंत प्रामाणिकपणे पार पाडण्याचा प्रयत्न केला. आज मी माझ्या लाडक्या जनतेला, माझ्या कुटुंबाला आणि माझ्या मुलांना सोडून एका अशा ठिकाणी चाललोय तिथून कोणीही परत येऊ शकणार नाही. पण जाता जाता तुम्हाला एकच विनंती आहे, माझ्या जाण्याचा शोक जास्त करू नका. स्वतःला सावरून माझ्या परिवाराला धीर द्या. माणसाचं आयुष्य किती क्षणभंगूर असतं याची प्रचिती आज मला आली आहे. घरून निघणं सहज असतं, पण सुखरूप घरी परतणं हे आजच्या काळातील सर्वात मोठे सौभाग्य आहे. डोंगराआड गेलेला माणूस पुन्हा येईलही, पण ढगाआड गेलेला हा तुमचा दादा आता कधीच परत येणार नाही. माझ्या कामाच्या रूपाने मी माझ्या स्मरणात, तुमच्या स्मरणात कायमच राहील. हाच माझा तुम्हाला शेवटचा निरोप असेल. परंतु मित्रांनो, माझा राजकीय प्रवास हा केवळ सत्तेचा सोपान नव्हता, तर जनतेच्या विश्वासाचा एक मोठा डोंगरही होता. 1991 साली मी जेव्हा पहिल्यांदा बारामती मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आलो, तो दिवस माझ्यासाठी केवळ विजयाचा उत्सव नव्हता, तर ती एका मोठ्या जबाबदारीची सुरुवातही होती. बारामती म्हणजे माझ्यासाठी फक्त एक विधानसभा मतदारसंघ नव्हता, तर बारामती म्हणजे माझी ओळख होती, माझी कर्मभूमी आणि माझी शक्ती होती. इथल्या मातीने मला चालायला शिकवलं, इथल्या माणसांनी माझ्या चुका पोटात घेतल्या आणि मला पुन्हा पुन्हा उभं राहण्याचं बळही दिलं. राजकारणात काम करताना मी अनेक पदंसुद्धा भूषवली. राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून काम करताना प्रशासकीय शिस्तीचा नेहमीच आग्रह धरला. सिंचन मंत्री असताना पाण्याचा प्रश्न केवळ फाईलवर न सोडवता प्रत्यक्ष बांधावर जाऊन तो सोडवण्याचा मी प्रयत्नही केला. कारण मला ठाऊक होतं की सिंचन म्हणजे केवळ कालवे नव्हे, तर शेतकऱ्यांच्या आयुष्यातली स्थिरता असते. अनेकदा माझ्यावर टीका झाली, आरोप झाले, राजकारणही तापलं, पण मी कधीही या निर्णयापासून पळालो नाही. कारण निर्णय टाळणं हे राजकारणातले सर्वात मोठं अपयश असतं.
असं मी मानतो. मी शरद पवार यांचा पुतण्या आहे आणि हे नातं मी कधीच लपवलं सुद्धा नाही. पण मी ओळख सांगताना मला सार्थ अभिमान असतो की मी माझं कर्तृत्व माझ्या स्वतःच्या कामावर उभं केलंय. नावाने तुम्हाला पहिली संधी मिळू शकते, पण ते टिकून राहायचं असेल तर रक्ताचं पाणी करूनच काम करावं लागतं. आज 66 वर्षाच्या या वळणावर मागे वळून पाहताना समाधान वाटतं की बारामतीच्या त्या लाल मातीतून ते मंत्रालयाच्या 6व्या मजल्यापर्यंतचा हा प्रवास मी केवळ जनतेच्या कल्याणासाठी वेचला. सत्ता येईल आणि जाईलही, पण बारामतीकरांनी माझ्यावर जो अतूट विश्वास ठेवला तीच माझ्या आयुष्याची सर्वात मोठी कमाई होती. मंडळी, 28 जानेवारीच्या त्या काळ्या सकाळी नक्की काय घडलंय याचं सर्वात मोठं रहस्य आता मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचं रहस्य विमानातील ब्लॅक बॉक्स आणि एअर ट्रॅफिक कंट्रोलच्या ATCच्या गुप्त रेकॉर्डिंगमधून समोर आलंय. सकाळी 8:43 वैमानिकांनी लँडिंगचा क्लिअरन्स मिळवला होता. बारामतीचं आकाश स्वच्छ होतं आणि विजिबिलिटीसुद्धा चांगली होती. पण पहिल्या प्रयत्नात रनवे न दिसल्यामुळे वैमानिकांनी गो अराउंड केलं, म्हणजे विमान पुन्हा हवेत घेतलं. कोणालाच कल्पना नव्हती की पुढच्या काही सेकंदात काळ मोठा घाला घालणार आहे. विमानाच्या त्या शेवटच्या 10 सेकंदाचं रेकॉर्डिंग ऐकताना आजही अंगावर शहारा येतात. वैमानिकांचा ATC असलेला संवाद, शेवटचा संवाद तांत्रिक भाषेत सुरू होता. पण अचानक विमानामध्ये काहीतरी विपरीत घडत होतं. इंजनचा आवाज बदलत चालला होता आणि वैमानिकांच्या आवाजात कमालीची घबराट जाणवू लागली. त्या रेकॉर्डिंगमधील शेवटचे शब्द अत्यंत भयानक होते. वैमानिक फक्त एवढंच ओरडला, "ओ शिट." हा केवळ एक शब्द नव्हता, तर तो त्या भीषण मृत्यूच्या संकटाची दिलेली एक आर्त हाकही होती. त्या एका शब्दासोबतच संपर्क कायमचा तुटला. काही सेकंद आधी जो माणूस आपल्या सहकाऱ्याशी बोलत होता, भविष्यातील सभांचे नियोजन करत होता, तो अचानक शांत झाला. रेकॉर्डिंगमध्ये विमानाचे नियंत्रण सुटल्याचा आवाज आणि वैमानिकांचा तो हतबल आक्रोश स्पष्ट जाणवत होता. अत्याधुनिक यंत्रणा असूनही त्या 10 सेकंदात विमानाचं रूपांतर एका आगीच्या गोळ्यात झालं. तंत्रज्ञान किती प्रगत असलं तरी त्या शेवटच्या क्षणी नियतीपुढं कुणाचं काही चालत नाही आणि त्या 10 सेकंदांनी महाराष्ट्राचा एक ढाण्या वाघ आपल्यातून कायमचा हिरावून घेतला. आज मी तुम्हाला खरं ते सांगतो मित्रांनो. सुरुवातीला त्या अपघाताचं खापर निसर्गावर फोडण्याचा प्रयत्न झाला. दाट धुके, खराब वातावरणामुळे वैमानिकांना धावपट्टी दिसली नसावी असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला. परंतु जेव्हा एअर ट्रॅफिक कंट्रोल ATCला अधिकृत असा डेटा समोर आला, तेव्हा एकच वेगळं सत्य उघड झालं. त्या दिवशी दृश्यमानता म्हणजे व्हिजिबिलिटी 3000 मीटरपर्यंतची होती, जी लँडिंगसाठी अत्यंत सुरक्षित मानली जाते. मग इतकं आधुनिक आणि अत्याधुनिक सुरक्षितता यंत्रणा असलेलं विमान अचानक कसं कोसळलं, हा प्रश्न आता संपूर्ण महाराष्ट्राला सतावतोय. DGCAच्या पथकाने जेव्हा तपास सुरू केला तेव्हा विमानाची गुणवत्ता आणि तांत्रिक देखभाल यावर मोठे प्रश्न निर्माण झाले. हे विमान ज्या इटालियन कॅनेडियन कंपनीचं होतं, त्या कंपनीच्या विमानाचे यापूर्वी परदेशात भीषण अपघात झाले असल्याचं समोर आलंय. मग अशा सदोष पार्श्वभूमी असलेल्या कंपनीचं विमान राज्याच्या उपमुख्यमंत्र्याच्या प्रवासासाठी का वापरलं गेलं? विमानाचं इंजन वेळेवर तपासलं गेलं होतं का, की त्यामागं काही तांत्रिक हलगर्जीपणा होता? याची सखोल चौकशीसुद्धा आता सुरू झाली आहे. या अपघातामध्ये केवळ तांत्रिक बिघाड होता की त्यामागे काही राजकीय षडयंत्र आणि घातपात होता? मित्रांनो, अशी शंकासुद्धा आता जनमानसात उपस्थित केली जात आहे. वैमानिकांनी शेवटच्या क्षणी दिलेला उशीट हा संदेश तांत्रिक बिघाडाचा होता की अचानक उद्भवलेल्या इतर कोणत्या तरी संकटाचा? तपास यंत्रणा आता ब्लॅक बॉक्समधील प्रत्येक आवाजाचं विश्लेषण करत आहे. जोपर्यंत सत्य समोर येत नाही तोपर्यंत बारामतीच्या त्या धावपट्टीवर विखुरलेले विमानाचे अवशेष अनेक अनुत्तरित प्रश्न विचारत राहतीलच. तर मंडळी, माझ्या लाडक्या जनतेचा शेवटचा एकच विनंती आहे तुम्हाला की माझ्या जाण्याचा शोक करत बसू नका. आयुष्य किती क्षणभंगूर असतं याची प्रचिती आज मला मृत्यूच्या उंबरठ्यावर आली होती. आपण दररोज कामासाठी घराबाहेर पडतो, कुणाला तरी भेटायला जातो, पण खरंच कधी विचार केलाय की आपलं परत येणार आहोत की नाही? घरून निघणं सहज असतं, पण सुखरूप घरी परतणं हे आजच्या काळात सर्वात मोठे सौभाग्यच. डोंगराआड गेलेला माणूस पुन्हा येतो, पण ढगाआड गेलेला हा तुमचा दादा आता कधीच परतणार नाही. म्हणून वेळ असतानाच आपल्या माणसाला जीव लावा, त्यांच्यावर प्रेम करा आणि मनातले हेवेदावे सोडून लोकांना माफ करायला शिका. आज मी माझ्या मातीचा, माझ्या महाराष्ट्राच्या आणि माझ्या कुटुंबाचा निरोप घेतोय. नियतीने माझ्यासोबत अत्यंत क्रूर डाव साधलाय. मला शेवटची संधीही दिली नाही, पण मला विश्वास आहे, मी उभी केलेली विकासाची कामे असो किंवा माझ्या लाडक्या बहिणीच्या चेहऱ्यावरचं हसू माझ्या अस्तित्वाची साक्ष देतच राहील. माझ्या जाण्याने जो पोरकेपणा आला होता त्यातून स्वतःला सावरा आणि माझ्या परिवाराला धीर द्या. राजकारणाच्या पलीकडे जाऊन मी जो माणूस म्हणून जगलो त्याच नात्याने मला तुमच्या आठवणी जिवंत ठेवा. ज्या मातीने मला घडवलं त्याच मातीत आज मी कायमची विश्रांती घेतोय. अजित अनंतराव पवार या नावाचा प्रवास आज जरी संपला असला तरी महाराष्ट्राच्या विकासाचा ध्यास कधीही थांबू देऊ नका. तरुण पिढीने जातपात विसरून केवळ राज्याच्या प्रगतीसाठी एकत्र यावं हीच माझी अंतिम इच्छा आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातला एक अध्याय आज कायमच मिटलाय, पण माझ्या विचाराची मशाल आता तुमच्या हातात आहे. हा महाराष्ट्र तुम्हाला सांभाळायचा आहे. पुन्हा पुन्हा तमाम महाराष्ट्रवासींना माझ्या शेवटचा मानाचा मुजरा. निरोप घेतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मंडळी, आपल्या लाडक्या नेत्याच्या जाण्यामागे काय कारणं असावीत? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका.